चला तर मंडळी, आज आपण मस्तपैकी तिखट अशा कापण्या पण आणि पुऱ्या पण करणार आहोत. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या पुऱ्या आणि ह्या ज्या मी कापण्या तयार केल्या, आखाडामध्ये आपण काही ना काही पदार्थ तळतोच. गोड कापण्या पण करतात, पण मी ह्या तिखट बनवल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दीड कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ तुमच्या घरातील व्यक्तीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. हे पीठ थोडं मिक्स करून घ्या. आता यामध्ये आपण एक चम्मच ओवा घातलेला आहे, जिरं घातलेलं आहे एक चम्मच आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. यात आता तीळ घालून घ्यायचे आहेत. एकच चम्मच तीळ आहे आणि शेव पण एकच चम्मच घेतलेला आहे. तिखट घातलेलं आहे, धनेपूड, हळद, गरम मसाला आणि गोडा मसाला. आता हे सर्व जिन्नस कोथिंबीर घालून एकत्र करून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही रवा पण वापरू शकता किंवा आपलं ज्वारी बाजरीचं पण पीठ वापरू शकता. थोडं तेल घालून घ्यायचं. आता हे आपण हाताने थोडं मिक्स करून घेणार आहोत. तेल घातल्यामुळे हे एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या चहासोबत खूप छान लागतात. पी पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची जशी पुऱ्यांसाठी आपण कणिक मळतो तशी मळून घ्यायची. बघू शकता याप्रमाणे. यावर आता तेल घालायचं आणि आता आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी याला रेस्ट करू देणार आहोत. झाकण ठेवून याला रेस्ट होऊ द्या. थोडा वेळ पीठ आणि मसाले मुरतील. बघू शकता तुम्ही आता दहा मिनिटं झालेले आहेत. परत एक वेळेस मळून घ्या. आता आपण याच्या पुऱ्या किंवा छोटे छोटे जे काप करतात त्याप्रमाणे करून घेणार आहोत. पुऱ्यांसाठी जितके गोळे लागतात मी तितके बनवून घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण पुऱ्या करून घेणार आहोत. या पद्धतीने पुऱ्या लाटून घ्यायच्या. बघू शकता. असं म्हणतात की जे आषाढ महिन्यामध्ये किंवा आखाड महिन्यामध्ये जन्माला येतात तर त्यांच्यासाठी काही ना काही तळणीचा पदार्थ केला जातो. पण असंही म्हटलं तरी चालेल की ह्या पावसाळ्यामध्ये हे असे तळलेले पदार्थ खाण्यात खूप छान लागतात. आणि आपली मराठी परंपरा किंवा आपली मराठी संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ऋतूमध्ये खानपान केलं जातं. तर तुम्ही बघू शकता आता पुऱ्या मी जितक्या हव्या होत्या तितक्या लाटून घेतल्या, तळून घेणार आहोत या पद्धतीने. आता पावसाची सुरुवात पण झालेली आहे आणि सर्वांच्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भजी पण बनवतात, पुऱ्या बनवतात, कापण्या बनवतात, वेगवेगळ्या प्रकारचे मक्याचे दाणे बनवून त्याचेही भजे खूप छान लागतात. आळूवडी झाली, कोथिंबीर वडी झाली, पालकाच्या पण वड्या, मी ह्या सगळ्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. तर पुऱ्या ज्या पद्धतीने तुम्ही बघू शकता तळून घेतलेल्या आहेत सर्वच मी अशाप्रमाणे. आता आपण कापण्या करून घेणार आहोत.
तर मी कापण्यांसाठी थोडा मोठा गोळा घेतलेला आहे आणि ज्याप्रमाणे चपाती लाटतो त्याप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे. कापण्या म्हणल्या म्हणजे त्या लंब चौरस असतात. मी फक्त साध्या सिंपल पद्धतीने फोकच्या चमच्याने याचे छिद्र करून घ्यायचे, त्यामुळे हे फुलत पण नाही आणि व्यवस्थितपणे क्रिस्पी अशा कापण्या तयार होतात. चाकूच्या याने उभ्या उभ्या कापून घ्यायच्या आहेत आणि मध्यभागी एक वेळेस कापून घ्यायच्या. या पद्धतीने मी कापण्या तयार केल्या. आता ह्या आपण तळून घेणार आहोत. ह्या कापण्या चहासोबत पण छान लागतात आणि आठ दिवस सहज टिकतात. फक्त याला मध्यम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. याचा रंग ब्राऊन होईपर्यंत तळायचे आहेत आणि गॅस थोडा मध्यमच ठेवायचा आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.